खरं घंटे लय असं एकदम तोंड बारीक करून बसले, एकदम मरगाल्यावाने वाटतंय अरे तू.
अरे काय होतं माहिती का, घरी एवढं खातो ना मी तर माझ्या अंगीच लागना.
हा
म्हणजे आता राजमान्य फरसाण मला किती आवडतं
आवडतं. अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू घंटा राहू शकत नाही फारसांशिवाय भाई आहे.
आणि ते फरसाण खायला लागलं ना अशी खायची इच्छाच व्हायना.
इच्छाच व्हाय ना.
हा ना, आणि घरी बी एवढं खातो, दूध बीत पितो ना मी, तर अंगीच लागत नाही.
अरे तुला ते डेपुटी काही कमीच करीत नाही, काजू बदाम शिवाय भरी दुधाची काही कमी नाही, तरी तू असं म्हटल्यावरती राव. ह्याला घंटे इकडे बघ.
हा
अरे पापणे बिपणे मोठे, डोळ्याच्या खाली काळ, डोळे पण आतमध्ये गेले, चेहरा असं एकदम सुकलं, तेजच न राहिले. हे ना घंटे नक्की नाही, नजरेचा प्रकार आहे अरे. तुला आहे ना कोणाच तरी नजर लागलेली.
मला कस काय?
हा कस काय म्हणजे बघ ना तू कसा झालाय. मला सांग, तुला आहे ना सारखं कोण बघत असं एकदम नाही का टक लावून म्हणा किंवा कोणाच तरी आहे ना तुला संशय बिंशय?
गावातून जाता येता नाही ना ती सुजाताबाई कायम बाहेर बसलेली असते.
हा बराबर. मी पण एकदा दोनदा पाहिलं भाई. सुजाताबाई आहे ना कधी बघा तुला जाताना बघन येताना बघन, शेजारी घेऊन बसले का सारखा तुझ्या चेहऱ्याकडे बघन, तिची तिचीच आहे ना तुला नजर लागलेली.
अयो
हा आणि खायचं प्यायचं झालं म्हणलं ना तर विचारलं तू तर आहे ना मला सांग, तुला फरसाण खातून कोणी बघितलं का आपलं?
चेअरमननी.
चेअरमनने ना?
हा मग ती चेअरमन एवढं खादाड खाऊ आहे ना, मी दहा पुढे जरी फरसाण खाल्लं आणि मी एखादा पुडा फोडला तर असं टाका माका टाका माका बघत येत.
बास. हा बराबर भाई, पक्का आहे ना पक्का त्या चेअरमनचीच नजर तुला लागलेली खायच्या प्यायच्या बाबतीत. तुला जाय ना म्हणल्यावर कसं काय राव असं फरसाण शोधून राहू शकशील का मला सांग?
नाही ना.
मग आता ह्याच्यावर उपाय एकच आहे.
काय काय
हे दिसलं ना आजूबाजूला उभाच करायचं नाही. हे ना चेअरमन दिसलं ना लांबून खाता पिताना जवळ येऊन द्यायचं नाही, आले तरी हुसकून लावायचं नाही. चे- सुजाताबाई आहे ना भैया, हिला नाही लय गोटे ना गोटे असे हाणायचे फेकून.
मोठा छोटा घेऊ का मोठा घेऊ?
अरे जो हाताला येऊन तो घालायचा, घालायच्या कामात मागं पुढे बघायचंच नाही. आले समोर की भाई लगा असा भिरकवायचा भाक दिशेने. हा
मग जाईन ना माझी नजर.
शंभर टक्के त्यांनी बघितलंच नाही, त्यांनी बघितलं नाही, तू लागणार कस काय ना जरा परत पाहिल्यासारखं होशील तू गुटगुटीत एकदम फुल एकदम फ्रेश.
हा मग तोंडावर तेजस पण येईन ना परत.
हा सगळे येईन तेजस, तेज नाही तेज तेज.
तेज
हा एकदम भारी, एकदम क्वालिटी भाई, पर पाहिल्यासारखं होशील एकदम चंचल.
तेज म्हणजे नाही का आपण हॉटेलला म्हणतो एक शेवभाजी आणि तेज.
हा ते तेज वेगळं, ते तर्री वेगळी.
मग हा
हे तेज म्हणजे असं खुलणं फुलणं, आनंदी राहणं, मजेत फ्रेश राहणं.
जातो.
राशीन तो असं सांगितलं ना तसं करायचं. हाताला येईन ना तेवढे अशी भिरकवायचेच भासा भास असं पक्का पक टाकायची, मागं पुढे बघूच नको तो, जा बिंदास.
चालू. ती सुजाताबाई बाहेरच बसलेली असेल, बघतोच थांब.
हा नजरेचाच प्रकार आहे ह्यो.
अ डेपुटी
काय रे?
तुमचं आहे ना लक्षच नाही माझ्याकडं.
काय लक्ष नाही? तू सकाळी नाश्ता कम करून करून नाही आला रे घरून?
नाही नाही, मला नको नाश्ता.
अरे ती नाश्ता करून ठेवलाय, घरी जायचं नाश्ता करायचा, मग काय गावात यायचं हिंड.
अहो तीन लिटर दूध पिलं सकाळी उठल्या उठल्या, कस काय नाश्ता जाईल मला?
तीन लिटर दूध केलं बुळकांडलाय लागायचं, एवढं दूध नको पेत जाऊ, जरा मापात पेत जायचं.
अहो, तुमचं लक्षच नाही, पर सुकून चाललोय मी. माझ्या पापण्या लांब झाल्या, डोळे आत गेले, डोळ्याखाली काळं झालंय, नजर लागली मला.
लक्ष बी नाही म्हणतो, तीन तीन लिटर दूध आणतो, नाश्ता करून येत नाही.
पण अंगी लागना ना ते दूध अन, अं, ते काजू बदाम पिस्ते मनुके.
जरा शांत राहिला ना गावात हिंडला नाही ना तर अंगी लागायला काय प्रॉब्लेम नाही.
अहो तसं नाहीये, मला नजर लागली नजर.
कोणीच नजर लागली तुला?
आता लागली गावातल्या लोकांची.
तू काय कुकुल बाळ आहे काय लहान तेव्हा नजर लागली तुला? खायचं पियायचं नीट नाही, गावात होंदडायचं, उन्हात हिंडायचं, नजर लागली म्हणून कुठं पापण्या लांबल्या तोय?
हे काय?
मी माझ्याकडे आल्यापासून असेच पाप नाही तोय, त्यात वाढ बी झाली नाही, कमी नाही झाली.
नाही.
नको मला सांगू, घरी जाते नाश्ता बिष्टा कर आणि जाणार सोडते. नको.
काय केलंय नाश्त्याला?
नाश्त्याला मला वाटतं इडली, तिने इडली केली आज.
काय दररोज दररोज इडली. परत साऊथ इंडियात राहतो का इथं सोनेवाडीत राहतो ते कळा ना मला.
अरे महिना झाला इडली केलेली, आजच इडली केली, तुला खायचे नाही हे सांग ना मला. सांगतो दृष्ट झाली म्हणून घरी जाय पळ.
हा.
ओ गंठन भाऊजी,
खाली बघ, अजिबात बघायचं ना, खाली बघ.
ओ पण काय झालंय?
अजिबात जाते आता बघायचं नाही माझ्याकडं. कायम जाते आता. गंठन भाऊजी आले का आणि गंठन भाऊजी चालले का? दुसऱ्या गावातलं कोण दिसत नाही का?
तुम्ही दिसले म्हणून तुम्हालाच बोलले ना.
फार तुमच्यामुळे लग्न व्हाय ना माझं, तब्येत खराब झाली, काळा पडलोय मी, पापण्या लांब झालेत माझ्या.
आता मी काय तु- तुम्ही पहिल्यापासून अस- अ, खाली बघून कसं बोलणार मी?
तू खाली बघून बोलतो, तुला सांगतो अजिबात माझ्याकडे बघायचं नाही. नुसती हे करती का असेल गावातलं दुसरं कोण त्याच्याकडे बघायचं? बघितलं ना डोक्यातच टकोर टकोरच फोडीन तुझं.
हा, लय मी तो मोठे हिरो लागून गेले जसे.
हा खाली बघून बोल.
हा चला निघा. काय बावळटपणा हा. हॅलो, अहो सरपंच, ते गंठनला काय झालं? येळेवाणी करू राहिलाय तो लई. काय केलं त्याने? दगड घेऊन माझ्या अंगावर येत होता आता. हा मारायचंच बाकी राहिला होता. बघा बरं तुम्ही त्याला. हा.
अरे काय गंठन, काय चाललंय? अय का बरं का बरं?
अजिबात नाव बिव घ्यायचं नाही, टकोरच फोडीन. का बरं म्हणजे त्या दिवशी फरसाण घालताना माझ्याकडे टाका माका टाका मागा बघत होते, अख्खी नजर लावली.
हा? अरे अरे काय फरसान खातो नुसता, फरसान खातो फरसान, सगळ्या गावात वास सोडलाय तू फरसानचा.
फरसाण खायची इच्छा व्हाय ना माझी.
मी माझं बघन, तुम्ही नका मला ज्ञान शिकू.
अरे एवढे पुढेच्या पुढे खातो फरसान आणि एक खटी खाली तू इच्छा मरून जाय ना ती फरसान खायची.
तुम्हाला सांगतो, इच्छाला मारायच नाही बरं का अजिबात.
इच्छाला मारायचं नाही म्हणजे मग कमी खाना जरा.
हा, मी माझं बघन, तुमच्या पैशाने नाही खा, डेप्युटीच्या सरपंचाच पैशाने खातो मी.
अरे पण काय ते कमी खात जावा जरा.
शिकवू नका मला, नाही तर टकुरा फोडीन मी.
टकुरा पिकर उगा हानचिंताकडे बिगड तू बर का कांठ्या.
मग हाणणारच आहे. परत अजिबात बघायचं नाही माझ्याकडे, सांगून ठेवतो.
अरे पण कमी खाना जरा.
मी कमी खाईन ना जादा खाईन, कळत का?
ते दोन गोण्या द्या ना पाठवून. नाही नाही पैसे देतो ना पाठवून मी.
काय डेपोटी
बरं एक एक मिनिट, तुम्हाला दोन मिनिटात कॉल करतो.
काय तो गडी पाळलाय काय कोल्हापूरला पाठवायचा काय? एवढा असा नुसता छाताड ताणून दगड घेऊन माग लागतोय माणसाच्या.
आता काय झालं?
अच्छा गांठ्या दगड घेऊन माग लागतो. गावातल्या एका प्रतिष्ठित माणसाचं डोकं फोडलं असतं आज त्यांनी.
कोणत्या प्रतिष्ठित माणसाचं?
अरे मी स्वतः प्रतिष्ठित, तुम्हाला माहित नाही का चेअरमन?
बरं, प्रतिष्ठित माणसाने काहीतरी कळ लावली असेल त्याची.
अरे कसली कळ लावली काय कळा ना काय, नुसते दगड घेऊन माग हिंडतोय फरसन फरसन म्हणतोय तो माझ्याकडे काऊन टक लावून बघतोय, त्याच्याकडे काय टक लावून बघू मी?
मग झालंय काय नेमकं मला उलगडून सांगा बरं, नेमकं काय झालंय?
गांठ्या मागाशी मला रस्त्यात भेटला आणि मला तुम्ही माझ्याकडे टक लावून बघितलं आणि मला नजर लागली, फरसांची इच्छा व्हायना आणि इच्छा मरण का काय, आणि हाणतोय दगड मला.
तुम्ही बी काय मनावर घेता त्याचं, कोणतरी त्याला का- कान भरले असेल त्याचे.
आता मारीन माणूस डेपुटी, तुम्हाला काय वाटायचं मारीन एक आमची सोसायटी ती आणि मला बघता यायचं नाही.
बरं, घंट्यामुळे लगेच माया घंटे तुम्हाला मारू नाही एवढा डाकू होय तू.
तुम्ही सांगितलं असला आतून तर मला काय माहिती, मला काय डाव कळा ना बा तुमचा त्या गांठ्याचा.
बरं बघतो मी, बघ. बरं जातो मी, बघतो मी काय म्हणतो. आयला काय संशय घेताय?
हो डेपुटी, त्या गांठ्याला आवरा तुम्ही. काय चालू आहे गावात माहिती का तुम्हाला?
अहो आता मी वैतागलोय, मला सांगा मीच काय करावं आता? हो.
हो त्या सुजाताबाईच्या मागे गोटे घेऊन पळतोय. तिने जर विनयभंगाची केस केली ना, तो तुरुंगात आणि तुम्ही कोर्टात. हा ना यलपटी.
हाय का तुमचं असं मी तुरुंगात? अहो पण मी सांगतो का त्याला?
डेपुटी तुम्ही दुसरं ऐकलं, तुम्ही नाही तुरुंगात, गंठ्या तुरुंगात आणि तुम्ही कोर्टात. हेलपाटी आणा, त्याला जामीन तुम्हाला द्यावं लागेल ना.
अहो पण मी करू काय, माझे हात टिकले त्याच्या पुढं.
अयो आला भाऊ. आता काय करायचं या गोट्याचं?
ते सुजाताबाई चोर म्हणजे डोक्यात घालायचे.
अरे कमून जन्म ठेपीवर जातो तू. अहो कोणाचं कसं ऐकतो तू?
अहो नजर लावली त्या दोघांनी मला.
काय नजर लागली तुला? काय तुला एक गोंडच बाळ होता, नजर लागली वाळला झाला तू.
माझ्या पापने बघा असे लांब झाले, मला फरसाण खायची इच्छा व्हायना.
रात्र रात्रभर मोबाईल बघतो, झोपत नाही, पापने लांब नाही व्हायचं तर काय होत्यात?
अरे दिवसाभर पोतभर फारसान खातो, कशी इच्छा होईल तुला?
नाही ना, तुम्ही एक तर माझी नजर काढा, नाही तर मग त्या दोघांचे डोके फोडू द्या मला.
डेपुटी याची नजर उतरा राव तुम्ही, त्याशिवाय ह्यो जागेवर येणार नाही. एखादं कामातून जाईल राव. ते पाहिले का गोटे?
जा जा तो मीठ घेऊन ये, जा. मी उतरितो नजर तू आण, जा तिथं खाली ठेव ना, खाली ठेव, जात नाहीत कुठं गोटे, ने ने ये पटकन घेऊन.
नमी नमी तिची नशे का ती?
काय उद्योग होता नजर उतरायची? बे बाई आज घरातली कधी कोणाची नजर नाही उतरली.
हो डेपुटी, हे सगळे अंधश्रद्धा आहे. ते नजर उतरीने, नजर लागणे, मिठानीन बिठानीन.
अरे पण सांगणाऱ्याला कळत नाही का राव हे? मग कोणी आणलं का?
तीन वाटाची माती घ्यावं लागेल ना आता. तीन वाटाची माती, हे इकडची एक, इकडची एक वाट एक आणि इकडची एक वाट.
तुम्हाला बस माहिती राव.
आता आजी उतरायची ना. ये इथं भाऊ असा ये इथं.
ये
विसरामध्ये उभा नका राहू, नीट उभा राह. आल्याची गेल्याची गावाची भावाची मावाची याची त्याची चेअरमनची सुजाताबाईची सरपंचाची कॅमेरामनची डायरेक्टरची सगळ्याची गावाची श्याम्याची बाळ्याची सॅमची सगळ्यांची अख्ख्या गावाची देशाची महाराष्ट्राची.
श्यामराव राहिला श्यामराव
कोणी नजर लावली असेल ते जाऊ दे रे महाराजा.
प्रेक्षकांची राहिले ना.
प्रेक्षकांची राहिली हा नाही लागत ना?
टेन्शन नाही लागत. ते मायबाप प्रेक्षक उगाच म्हणतात का त्यांना.
बरं ठीक आहे, बरं झालं ते म्हणलं.
हा ना बरं झाले ना, उतरली ना?
हा आता मला फरसाण खायचं.
आता ओके, आता खुश, हे झाली इच्छा. डेपुटी घेऊन या.
बरं मी फरसान घेऊन येतो तुला, फरसान बी हे करतो
हा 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 इच्छा झाली बाई एकदाची, बरं झालं गाड्या. आले आले आले.
जरा ते फरसान खाऊन बघ बरं, आता तुला गोड लागत आहे का?
असं नाव व्यवस्थित दिसून द्यावा
हा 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 काय आता मी म्हणलं ना, तुम्ही म्हणले तर राव नजरचं उतरल्यावर फरक पडन, पापण्या बी कमी झाल्या.
आहे ना. हा हा आईला चेअरमन चेअरमन कशाला आला असता बाबा तुम्ही इथं
तुम्हाला
कशाला आला असतं म्हणजे आमच्या काय अंगाचा वास येतो काय तुम्हाला?
दिसन मग.
तुम्हाला बरं आता जमलं यायला,
दिसन म्हणजे यावा का नाही? काय झालंय काय? आणि ह्यो कम ना असा मारक्या बाईला आणि बघतो ए नेऊन ठेवा का मग?
धराव ते बघा परत माझ्या फरसाणला नजर लावायला आले. आता कुठे डेपोटींना नजर काढली माझी.
अरे अरे बाबा तुझ्या फरसनला कायला नजर लावू मी?
ते ठेवा सांभाळून
आता उतरली
अरे
त्याला
नजर. ए
ए, ए, डेपुटी सरपंच
ठेवतो मी. तुम्ही माझ्या फरसांकडे काय बघत आता?
अरे नजर उतरली आता. ए
सरपंच सरपंच त्याला आवरा.
अरे नजर उतरली आता.
अहो ते परत लावित ना नजर.
आता काय
अरे मी कशाला नजर लावू तुला?
बरं आज जाऊन खाय, आज जाऊन खाय, आज जाऊन खाय गपचीप.
अरे अरे गप्प सरपंच त्याला जरा सरपंच मारीन त्यो.
अरे दगड लागन ना
मग मारायचं ते त्यांना ते.
अरे सरपंच सरपंच बघा त्याला सरपंच.
चेअरमन, ए चेअरमन जा बरं तुम्ही.
अरे ये ये पिढा जेव्हा माझ्या माग
अरे दगड लागन त्या चेअरमनला. अरे अरे लागन दगड आहे. अरे फरसान खाना, अरे खाऊन तरी बघाय लागन चेअरमनला.
अरे गप्प.
अरे फरसान खाय. अरे
कामले काय करतो रे?
काय नाही, सहज आपला असंच जांभळ तोडतोय का रे?
राम मला दे ना उलशी.
नाही नाही मी एकटाच खाणार, तू तू जा.
मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
ए याला झाला का तू निघली तो, चल लवकर पाटक्यान जा.
दे ना राव दोन.
नाही मी नाही येणार, पळ. ए पळ नाही दोन. चल. काय डेपुटी प्रगती पुस्तक आहे काय?
प्रगती पुस्तक?
हा
हा माझं सिनियर केजीचं प्रगती पुस्तक आहे.
मला दिसतंय कळतंय ते लाईट बिल आहे, असं काय आडवत बोलता?
तुला दिसतंय कळत मग कशाला विचारतो? प्रगती पुस्तक आहे का ना चेष्टा करतो काय?
एवढं असतं होय डेपुटी लाईट बिल? अगं बाबू,
अरे बिल लय आलंय राव कमल्या ह्यावेळेस मला.
मग येणारच ना, फॅन वापरता, फ्रीज वापरता, टीव्ही वापरता आणि एवढं सगळं म्हणलं येणार ना लाईट बिल.
याला पण जास्त झालंय. ह्यो आमच्या कटाळ्या काय करतो बरं का कांठ्या, फॅन चालू, टीव्ही चालू करली की टीव्ही चालू, फॅन चालू केला का फॅन चालू, फ्रीज उघडं ठेवायचं.
हा
आणि दरबारीला भरतोय डेपुटी बिल.
अं, त्या बाब त्या बाबतीत मी लय सुखी भो डेपुटी. आपल्या मला किती आलं?
तुला किती आलं रे?
अहो आपल्याला लाईट बिल नाही, कोटेशन नाही, काही नाही. फ्रीज वापरीन, टीव्ही वापरीन, मिक्सर वापरीन, सगळं लाईटी भीती सगळं चालू आहे.
तू काय एम एस सी बी जावं आहे काय? फ्री आहे सगळं तुला, फ्री आहे.
अहो येतच नाही, वतनदार घराणं नाही, सगळं एकदम सुमडीत चालू आहे. हा
तुला बिल कसं काय येत नाही? म्हणजे लाईट नाही का तुझ्या घरामध्ये?
लाईट आहे, अहो विचारता सोयीने सगळं चालू आहे. कधी बी या, सकाळी आले ना लाईटी चालू, दुपारी या लाईटी चालू, फॅन चालू, टीव्ही बघायला नसलं तरी चालू, फ्रीज मी पाणी ना पाणी मिक्सर मध्ये तीन वेळेस फिरून फिरून फिरवतो माहिती का? हा
तो काय चोरून लाईट घेतली काय?
सरप काय तुम्ही डेपुटी सुमडीत विषय आहे.
सुमडीत म्हणजे काय मला समजा, सुमडी म्हणजे काय?
सुमडी म्हणजे सुमडी दे नाही आपल्याला मीटर ना कोटेशन ना काय, पण लाईट चालू आहे बाई.
एखाद्या बाहेरला अशी सबस्टेशनची आपली लाय महामंडळावालीची सुमडी घुसन ना, तुला कळन मग कशा फ्यूज आवडतात ते.
कसला तळतळ तक तक करतात, चाललंय बरे चलून द्या ना, मोकार नका तळतळ करू एवढे. आले तुमचं ते लाईट बिल भरा पहिले, आमचं कशाला आमचं चाललंय सुख सुख चलून द्या ना.
चोरी लाईट वापरणं कोण आहे?
आता ते मी
लय दिवे नको पाजळू काय शेंगे, नवीन कोट शेंगे
ते मी ते मी माझं बघन.
समजन तुला. वतनदार घराने एखाद्या बारला उचलून नेलो.
काय रे, लाईन सारखी ब्रेकडाऊन राहिलं. हे बोरीचं झाड बघ लागू राहिलं. एजन्सी आलेली आहे ना आपल्याकडं, आज ते ट्री कटिंग करून घ्या. है ना, लाईन ब्रेकडाऊन राहू राहिली, चार थेंब पडले का बंद होऊन जाते लाईन.
तुम्ही झाड तोडणार आहे, लाकूड तोड काय?
लाकूड तोडे नाही, एम एस सी बीचे माणसं आहेत आम्ही.
एम एस सी बीचे ते झाड काय तोडायचं मग?
हो. काय होतं, पाऊस लाग आला ना तर त्या फांद्या चिकटतात त्यांना आणि बंद होऊन जाते लाईट, म्हणून आम्ही ते करू राहिलो.
अच्छा. हा मग ते एक जण आहे ना ते कमलेश, ते तिकडं आकडा टाकतोय.
हा, कुठं आला रे कमलेश?
कुठं? ती पलीकडं ती टपरी नाही का निळी, त्याच्या माग आहे बांबू आहे हातात आणि त्याला वायर लावलेली.
ठीक आहे साहेब, ते आपल्या रोडवर आहे, त्याचे दुकान आहे, जाऊ आपण तिकडं.
हा हा, चालेल चालेल, ओके ठीक आहे, येतो आम्ही तिकडं. एवढं झालं की येतो तिकडंच बघायला.
हा चाल.
कुठे रे त्याने सांगितलेला, गंटननी सांगितलेलं आकडा कुठे आहे? तिकडून आहे का? आज का काढून घे रे आकडा, काढून घे, घे काढून. कोण आहे मालक त्यांना बोलवा.
आता फोटो काढू दे वरती.
कोणी मालक बोलव मालकाला.
ओ, बांबू काढू
इकडे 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 इकडे.
बांबू कशाला काढू राहिले तुम्ही?
काय राहू दे राहू दे, तुम्ही काय चला जप्त करून घे.
काय अ ते साहेब, यो माझ्या सोय ना कमाईतून आणलेला बांबू आहे, ते वायरी पारवी नगरला जाऊन,
असू दे असू दे, जप्त करू दे, जप्त करून घ्या रे, कट करून घ्या.
अहो पारधी नगरला जाऊन आणली वायरी मी ते.
लोड घे, लोड घे. घरात काय लोड आहे? लो- लोड घे घरातला. असू दे, कट करू द्या.
हो ना काढू राहते हो.
मला माझं काम करू दे. नाही जर याच्यात अडथळा केला आता मी दंड देणार, दंड भरायचा. जर अडवलं मला तर मग तीनशे त्रेपन्नचा बी लावेल, सरकारी कामात अडथळा केला म्हणून.
त्या त्या वायरी जा घेऊन मग जाऊ दे जा.
आतमधला लोड घ्या. काय काय घरात बघा. गाव वेळ आहे का सगळे मीटर लावायला, बिल भरायला?
अहो लावलं होतं बांबू, एवढा महागा मोलाचा आणला राव मी तो. साहेब तुमचं काय राव,
मग मीटर घ्यायचं ना. मीटर घ्यायला घ्यायला काय झालं?
ठीक आहे साहेब, लोड घेतला आपण.
लोड घेतला, चला ठीक आहे. दंड येईल, दंड भरून टाका.
वायर घेऊन जा, ते वायर घेऊन चालले, वायर जा घेऊन.
ए भाऊ, कुठं चाललाय?
चाललोय फाट्यावर का हो?
ते काल तुझा आकडा पडला, त्याचा दंड भरावा लागेल ना तुला.
ते काल आहे ना तुम्ही ती वायर नेली ना, हा तोच दंड म्हणून समजायचा.
हम्म
दंड बिंड का भरणार नाही मी.
भरावं लागेल,
साहेब भरावं लागेल, ते पोलीस लोक येते तुमच्या दारात.
पोलीस बिलीस येते
हो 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 पोलीस येते.
कंप्लीट होऊन जाईल.
मग काय होईन, केस होईन.
हो,
आधीच दहा हे अकरा झाले काय फरक पडत नसतो, मी काय दंड बिंड भरणार नाही. हा तुम्ही ना होमगार्ड घेऊन या, पोलीस घेऊन या, या सर पी एफ काय घेऊन यायचं ते घेऊन या, काय दंड बिंड भरणार नाही
ते पैसे भरावे लागतील तुम्हाला.
मी, भरणार नाही दंड बिंड. तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय करा ते करा बरं का.
अरे भाई, एवढं सोपं नाही ते.
अ तुम्हाला काय करा ते करा.
काय आलं गमल्या? अरे बाबा ते वाचवा वगैरे सगळं ठीक आहे, पण झालं काय ते तर सांग. आकडा लावताना पोलिसांनी पकडलं. अरे मटका खेळणं कळत नाही का तुला?
मला पोलीस आले घरी, मला मारते आता.
पोलीस आले? तो तू काहीतरी कांड केलं काय ना गावात, काहीतरी म्हणला काय पोरी बिरला काही?
आकडा आकडा.
अरे तुला सांगितलं ना आकडा लावणं चुकीचं आहे म्हणून.
अहो पोलीस घरी आले आता, म्हणले मोठी गाडी आहे, पिंजरा पिंजरा सरपंच म्हणले.
पिंजरा घेऊन आले. तू शांत हो, पहिलं शांत हो, एक मुस्कडत फोडून तो. नीट सांग काय झालंय.
अहो मला ना
ते आवाज बंद करत असला ए कसला घाण घाण आवाज काढीत आहे.
अहो पोलीस हा मला
नीट हा, नीट नीट, हा हा कर कर, हा कर,
मला सरपंच
हा हा आला जागेवर. हा चल सांग आता. हा
पोलीस आलेले घ्यायला,
हा पोलीस तुला पकडायला आलेत,
मी त्यांना बघून पळून आलो तुमच्याकडे. मला तुम्ही काहीतरी हा
मग माग लागलेत का तुझ्या? नेमकं झालंय काय, केलं काय तू भांडणं बिंडणं केले गावात?
अहो ते एम एस सी बीचा आकडा त्याच्यावरून आलेले, दंड पण पकडलाय त्याच्यामध्ये.
नीट सांग, नीट सांग. एम एस सी बीचा आकडा पकडलाय तुझा? हा तू स्वतः उभा होता का तिथं पकडलं त्यावेळेस?
हा हा मग ते मला त्या साहेबांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी, मला ते भेटले होते दोघ जण.
हा, वायर म्हणाले होते तुझ्याकडं.
मी त्यांना म्हणलं भाऊ दंड भिंड काय भरणार नाही, मी आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं त्यांना.
मग
मला काय माहिती ते खरं येतील डिपार्टमेंट, लगेच आले ते आज लगेच दुसऱ्या दिवशी.
मग तू दंड भरायचा ना येड्या, आता पोलीस उचलून घेऊन जाते ना तुला. आता मग घाल कोर्टात चक्रा.
अं, नका ना राव सरपंच.
तो आवाज बंद करायला पाहिला, रड रड रडू नको तू.
आता थांबले यार राव, तुम्ही काहीतरी करा राव, मला सोडवा राव याच्यातून.
मग काय करायचं आता? एक काम कर, ते आहेत ना भराट साहेब माझ्या ओळखीचे आहेत, हा त्यांच्याकडे जाऊ, काय म्हणतात ते बघू.
हा.
आयला तुम्ही इलेक्शनला माझी मदत नका करू, पण प्रत्येक वेळेस सरपंचाला घेऊन जात जा.
अं, करा ना राव काहीतरी सरपंच, आता लय बाकी.
चल त्या भराट साहेबांकडे जाऊ, चल.
हा, चला बरं.
येऊ का साहेब?
हो या सरपंच.
काय आता तुम्ही म्हणता प्रत्येक वेळेस सरपंच आले का काही ना काही गारणच घेऊन येतं बुवा. आपण आता काय करावं या ग्रामस्थांसाठी, काय नाही काही करावं लागतं. एक मत देते आणि पाच वर्ष पिळू पिळू घेते.
हे तुमच्याकडे आलं काय कालचं कारण?
मग काय तर बघा ना तुम्ही.
अं, चुकलं राव साहेब काल माझं, आता सरपंच.
नाही नाही, कालवाला ॲटिट्यूड काल जसा होता तसा. काल सरपंच आम्ही यांचा आकडा धरला, याचं बोलणं इतकं नम्र नव्हतं जे आज आहे.
हा हा
कालचं जर तुमचं बोलणं ऐकलं असतं ना याचं, तर तुम्ही पण म्हटले असते की नाही याच्याबरोबर यायलाच नको, काय करायचं करा, कुणाला सांगायचं सांगा.
हा सरपंच, मला
रे चोर तो चोर वर शिरजोर. हा
मला माहितच ना ते, मला काय माहिती एवढे मोठे साहेब आहेत, त्यामुळे मी बोललो.
अरे एकतर आपली पहिली पार्सलची डीपी होती, पुरत नाही म्हणून साहेबांच्या मागे लागून शंभरची डीपी केली, सगळा खर्च गव्हर्नमेंटनी केला. आणि तुम्ही हे असं असं करता होय, तुमच्या सेवेसाठी तर चाललंय सगळं.
नाही राव साहेब, चुकला राव, काहीतरी तुम्ही करा. ते पोलीस आणि ते फाईल
साहेब किती दंड झालाय?
बावीस हजार रुपये दंड झालाय. हा दंड आहे, काल त्याला एक प्रत दिली त्या दंडाची, तो दंड भरायचा.
हा हा
आता काय पोलीस कंप्लेंट झालेली आहे, पोलीस आले होते का?
पोलीस पोलीस आले होते ना.
पोलीस आलते ना.
हा, मग आता सरपंच याच्यावर काय पर्याय? एक तर लोक न्यायालयात काढून घ्यायचा, त्याला आता परत न्यायालयाची प्रक्रिया येईल, न्यायालयात दिवस जातील काही, पण ते हे करण्यापेक्षा आज जर दंड भरत असले तर मग आपल्याकडं परत केस मागे घ्यायचं पण प्रावधान आहे.
बर हम्म
हो सरपंच, मग घेऊन टाका राव लगेच मागं राव, आजच्या आज लगेच मिटून टाकता ना राव.
दे ना बावीस हजार.
अरे सरपंच पैसे नाहीत ना, बावीस हजार रुपये कुठून तुम्ही एवढे राव.
बावीस हजार नाही माझं बरं आहे रे. हा काय करायचं ते करा, आमकं करा, फलानं करा, खिशात बघायचं ना ते काय आहे आपल्या.
आता याच्यामध्ये कमी पण नाही होत, एक रुपया पण कमी होत नाही, सगळ्याचे सगळा दंड भरावाच लागेल.
हो एक काम करा राव सरपंच, तुम्ही त्या पैसे सोयाबीनचे झाले ना, मी तुम्हाला देऊन टाकन राव, थोडे थोडे करून का होईना.
नक्की करशील का?
हा शंभर टक्के राव सरपंच.
पण आता एवढे बावीस हजार खिशात साहेब ऑनलाईनचे आहे का काही तर तू?
नाही, ऑनलाईनची नाही. आता अधिकृत जर ग्राहक असते आणि त्यांनी समजा मीटरला फेरफार वगैरे काही केली असती तर मग आपल्याला ऑनलाईन करता आलं असतं, किंवा समजा त्यांच्या बिलामध्ये आपल्याला भरून घेता आले असते. पण आता हा आकडा आहे तर त्याला ऑनलाईनची काही तरतूद नाही. तुम्ही एक आपले वीज बिल भरणा केंद्र आहे तिथं जाऊन भरून टाकाच मग आणि मला पावती आणून द्या, मग मी तसं पोलीस स्टेशनला ती पावती जोडून एक लेटर देऊन टाकून केस मागे घेऊन.
कळलं का काय म्हटले साहेब? हा आता लगेच आपण दंड भरून टाकू तुझा, कळलं का?
हो सरपंच, तुम्ही आंध्रात राहील राव.
अंधारात राहशील.
हा मग आता
साहेब, एक काम करता का?
बोला ना.
याला जर कोटेशन तातडीने देता आलं काय सोय अशी?
लगेच तुम्ही आता दंड भरून या, डॉक्युमेंट घेऊन ये, आजच आपण त्याचं कोटेशन काढून देतो.
हा. हा हा.
मीटर पण आपल्याकडे अवेलेबल आहे, आजच मीटरपासून सप्लाय चालू करून देऊ.
बघ आता साहेब किती सहकार्य करू राहिले तुला आणि तू काय माज करीत होता. हा, एक काम करा साहेब, ते कोटेशनची अमाऊंट पण सांगून ठेवा. आता हे बावीस हजार तुम्ही भरणारच आहे ना, ते कोटेशनची बी अमाऊंट देऊन टाकीतो आणि ते लगेच चालू करून द्या त्याला, म्हणजे ते आज अंधारात राहणार नाही.
हा बरोबर.
चालेल ना, चालेल ना, काहीच नाही. तुम्ही फक्त आता दंड भरून या आणि पावती घेऊन या, लगेच कोटेशन काढून देतो. हं?
धन्यवाद साहेब.
हो हो
धन्यवाद सरपंच.
कळालं का?
हा, आता नाही करणार.
चला येऊ का साहेब?
हो हो
धन्यवाद हा. खूप म्हणजे तुम्ही माहिती बी चांगली दिली आता, जेणेकरून लोक आहेत ना परत आग टाकताना लय विचार करते.
बरं हो.
चला येऊ का मग? चला, thank you.
वीज कायदा दोन हजार तीन आता अधिक कडक झालाय. विजेच्या तारेवर आकडे टाकणे, मीटरला फेरफार करणे यासारखे गैरप्रकार केल्यास प्रसंगी जबरी दंड अथवा दोन वर्ष कैदेची शिक्षा होऊ शकते. विजेचे कनेक्शन घ्या आणि महावितरणाचे अधिकृत ग्राहक बना. जसे माझे कुटुंब माझी जबाबदारी, तसेच माझे वीज बिल ही सुद्धा माझी जबाबदारी. धन्यवाद.